परवाच्या दिवशी सोशल मीडियावरून एक अज्ञात नंबर जो आहे तो नंबर आम्ही पोलीस कमिशनरांच्या पत्रामध्ये दिलेला आहे आणि आमदार अश्विनी जगतापसह 20 नगरसेवक तुतारी फुंकणार असल्याची खोटी बातमी भारतीय जनता पार्टीला आणि जगताप कुटुंबाला बदनाम करण्याचं षडयंत्र म्हणून या ठिकाणी केलेलं आहे. त्या विरोधामध्ये 35 नगरसेवकांचं संमतीनं मी सभागृह नेता, माजी सभागृह नेता आणि महामंत्री या भारतीय जनता पार्टी महामंत्री या नात्यानं पोलीस कमिशनरांच्याकडे तशा पद्धतीची तक्रार दिलेली आहे.
कोण आहे हे व्यक्ती, याच्याबद्दल काही कळालंय का? कुणावरती संशय आहे का?
नाही, संशय नाही. तो नंबर आहे एक 93, हे असं पत्र आहे आणि त्या पत्रामध्ये 9373941381 हा जो नंबर आहे 12:30 वाजेच्या सुमारास या नंबरवरून उगमस्थान, या बातमीचं जे उगमस्थान आहे ते या नंबरवरून चालू झालेलं आहे आणि या नंबरची म्हणून तक्रार आम्ही दिलेली आहे, कारण या नंबरवरून ही बातमी संपूर्ण जिल्ह्यामध्ये स्प्रेड होऊन त्या बातमीच्या अनुषंगानं अनेक इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये सुद्धा तशा प्रकारच्या खोट्या बातम्या त्या ठिकाणी दाखवण्यात आलेल्या आहे.